नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लोकांशी कसे बोलावे 13 सोप्या पण प्रभावी टिप्स आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला इतरांशी कसं बोलावं त्यामध्ये आईंशी आपण नेहमी प्रेमाने बोलावं, वडिलांशी आपण आदराने बोला, पत्नीशी आपण प्रामाणिक पद्धतीने बोला, भावाशी आपण मनापासून बोला, बहिणींशी प्रेमपूर्वक बोला, मुलांशी उत्साहाने बोला, नातेवाईकांशी सहानुभूतीने बोला, मित्रांशी नेहमी आनंदाने बोला, अधिकाऱ्यांशी नम्रतेने बोला, विक्रेत्यांशी थोड्या कडकपणे म्हणजे स्पष्टपणे बोला, ग्राहकांशी प्रामाणिकपणे बोला, कर्मचाऱ्यांशी आदराने व विनम्रतेने बोला, तर राजकारण्यांशी खूपच सावधतेने बोला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आपण चॅट बॉक्समध्ये मेन्शन करा. अशाच नवीन नवीन माहितीसह आणि महत्त्वपूर्ण माहितीसह आपण भेटणार आहोत. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर. जय हिंद. धन्यवाद.